जय हिंद मित्रांनो, आपलं स्वागत आहे MH Moonlight अकॅडमीमध्ये. जसं तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की maharashtra सरकारने हे दोन जूनचं दोन हजार दोन जून दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आहे. यामध्ये टोटल बहात्तर डिपार्टमेंटचं पगारवाढ केलेली आहे. त्यामध्ये जे वेगवेगळे त्या डिपार्टमेंटमध्ये जे वेगवेगळे पदं येतात त्यांची पगारवाढ झालेली आहे मित्रांनो. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तेच डिस्कस करणार आहोत की कोणत्या कोणत्या पद पदांची पगारवाढ झाली आहे. तर चला मग पाहूया. तर ही पगारवाढ मित्रांनो एक जून दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. तर यामध्ये तुम्हाला सांगतो मी आता, यामध्ये बघा सगळ्यात अगोदर इथे बघा वर हे जोडपत्र क्रमांक एक, यामध्ये सगळ्यात अगोदर डिपार्टमेंट आहे कृषी, कृषी व दुय्यम कृषी व पदून विभाग. यामध्ये सर्व कृषी विद्यापीठ, सर्व कृषी विद्यापीठचे शाखा अभियंता, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंत्यांच्या एस फिफ्टीनवरून एस सिक्स्टीन करण्यात आलं आहे आणि कनिष्ठ अभियंत्यांच्या एस थर्टीनवरून एस फिफ्टीन करण्यात आलं आहे. त्यानंतर बघूया कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ राहुरी, अकोला व परभणी. यामध्ये कार्यदेशक पर्य पर्यवेक्षक यांच्या एस टेनवरनं एस थर्टीन करण्यात आलं आहे. त्यानंतर आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, यामधली नर काळागीर यांच्या एस सिक्सवरनं एस एट करण्यात आलं आहे. त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचे नळ काळागीर आणि मिस्त्री दोघांचेही एस सिक्सवरनं एस एट करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आता हे तुम्ही एस सिक्स आणि एस एट म्हणता, याच्यासमोर हे पगार लिहिलेलं आहे. जसं तुम्हाला सांगतो एक सेकंड, जसं नर काळागीर आहे यांच्या अगोदर एस सिक्स होतं. एस सिक्स म्हणजे काय, एकोणीस हजार नऊशे हे बेसिक पे असते. एकोणीस हजार नऊशे बेसिक पे म्हणजे इन हँड तुमची salary असते बत्तीस हजारच्या बत्तीस हजार आणि तेहतीस हजारच्या मध्ये तुमची salary असते इन हँड. आणि त्यानंतर एस एट, हे एस एट झालं आहे पंचवीस हजार पाचशे. तर यामध्ये तुमची salary इन हँड जवळपास चाळीस हजाराच्या जवळपास तुमची इन हँड salary असते. तर अशा प्रकारे अशा प्रकारे ते कॅल्क्युलेट केले जाते. त्यानंतर बघूया, मी डायरेक्ट तुम्हाला स्टॉप करतो, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. मी डायरेक्ट डिपार्टमेंट वाचते आणि त्यांचे S one, S two, S three असं काय झालेलं आहे ते वाच ते वाचतो. ओके, तर हे बघा कृषी, त्यानंतर आपण कृषी तंत्र विद्यालय मालेगाव, यामध्ये मुकादम पदासाठी एस वन ते एस थ्री. त्यानंतर फील्डमॅन फॉर हॉर्टिकल्चर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ एस सेवन ते एस एट झालं आहे यांचा, एस सेवनवरून एस एट झालं आहे. फील्डमॅनच्या एस सिक्सवरून एस एट. मित्रांनो एक काम करतो, व्हिडिओ फार लंब लांब होऊन जाईल, मी डायरेक्ट स्क्रोल करतो, तुम्ही स्टॉप करून वाचून घ्याल. ओके, डायरेक्ट स्क्रोल करतो, टोटल हळूहळू स्क्रोल करतो मी, तुम्ही स्टॉप करून बघून घ्याल की तुमचे डिपार्टमेंट यामध्ये आहे का.
ठीक आहे. हे बघा, यामध्ये मंत्रालयीन संवर्गातील आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, M P S C through जे आता मागे आलं होतं, ए एस ओ म्हणतात त्याला. ए एस ओचा एस से फोर्टीनवरून एस सिक्स्टीन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सैनिक कल्याण विभाग आहे. त्यानंतर सर्व कृषी विद्यापीठ आहेत, मुंबई विद्यापीठ आहे. त्यानंतर गृह विभाग आहे, पोलीस महासंचालक तुम्ही इथे बघू शकता. कारागृह महानिरीक्षक पुणे, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, परिवहन आयुक्त, बघा, कौटुंबिक न्यायालय, वैद्यकीय शिक्षण द्रव्य विभाग, वैद्यकीय शिक्षण संशोधन विभाग. यामध्ये मित्रांनो एक डिपार्टमेंट असतात तिचा सगळ्याच पगार नाही झालेला, काही लिमिटेड त्या डिपार्टमेंटच्या त्या डिपार्टमेंटच्या आतमध्ये येणारे काही लिमिटेड पद आहेत, त्या पदांचाच पगारवाढ झालेला आहे, सगळ्या पदांचं झालेलं नाही. ओके, इथं सध्या आरोग्य विभाग तुम्ही बघून घ्या. सगळ्यात मेन म्हणजे यामध्ये हे बघा, आरोग्य सेवक शेवटी आहे ते आरोग्य सेवक, तुम्हाला सांगतो मी. शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, हे बघा आरोग्य सेवक एस एटवरनं एस नाईन झालेला आहे. त्यानंतर शालेय शिक्षण क्रीडा विभाग, जलसंपदा विभाग, टोटल हे बघा असे टोटल एकाहत्तर डिपार्टमेंट आहेत. ओके, असं टोटल एकाहत्तर पदं म्हणता येईल, त्यामध्ये टोटल अठरा डिपार्टमेंट. तर अशा प्रकारची ही पगारवाढ झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.